नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया की शिवपुराणातील असे कोणते मंत्र आहेत जे म्हटल्याने ताप, खोकला व श्वसनाचे आजार बरे होण्यास मदत होईल. तो मंत्र आपण पाहूया. औषधोपचारासोबत या मंत्राचे श्रद्धेने व नित्यनियमाने पठण करावे. शिवपुराणातील ताप बरा होण्यासाठी ओम नमः शिवाय संभवे ज्वरेशाय नमो नमः. खोकला थांबण्यासाठी ओम नमः शिवाय संभवे शीतेशाय नमो नमः. श्वसनाच्या आजारांसाठी ओम नमः शिवाय संभवे श्वासेशाय नमो नमः. औषधोपचारासोबत ह्या मंत्राचे नित्यनियमाने व श्रद्धेने पठण सुरू ठेवावे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.